गृह खातं आता एकनाथ शिंदेकडे जाऊ द्या. देवेंद्र फडणवीस साहेब, वेळेची गरज आता तरी ओळखा. मुख्यमंत्री पदानंतर क्रमांक दोनचं मोठं पद असलेल्या गृह खात्यात सध्या अनागोंदी माजलेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गृह खात्यावरील पकड सैल होते की काय, असा प्रश्न आता विचारला जातोय. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या महायुती सरकारच्या काळात फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदासह गृह खातंही सांभाळलं होतं हे सर्वांनी पाहिलं आणि त्यामुळे फडणवीस हे दोन्ही महत्त्वाची पदं सांभाळण्यास सक्षम होते हे त्यांनी त्यावेळी दाखवून दिलं. परंतु आत्ताच्या सत्ता काळात फडणवीसांनी गृहमंत्रीपदाची भाकरी फिरवायला हवी असा सूर एकंदरीत राज्यातील पोलिसिंगवरून दिसून येतो. महायुती सरकारला सत्तेत येऊन साधारण सहा महिन्यांचा काळ उलटला, परंतु या सहा महिन्यांमध्येच राज्याच्या पोलिसिंगवर प्रश्नचिन्ह उठायला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री पदासोबतच गृह खात्यासारखं महत्त्वाच्या खात्याला फडणवीसांना योग्य न्याय देता येतोय का, असा प्रश्न निर्माण होतोय. सुरुवातीला संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींशी बीडच्या पोलिसांचे असलेले लागेबांधे, आता वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात पीडितांवरती पोलिसांचा दबाव बघता मुख्यमंत्र्यांनी स्वतःवरील गृह मंत्रालयाचा भार हलका करून मंत्रिमंडळातील एखाद्या सक्षम नेत्याला जबाबदारी द्यावी अशी चर्चा सुरू झाली आहे. पुढील चार मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गृह खात्यावरील पकड कशी सैल होते ते. एक, संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी वाल्मिक कराड सोबत बीड पोलिसांची असलेली सलगी अवघ्या राज्यानं पाहिली. कर्तव्यावर असलेल्या राजेश पाटील आणि प्रशांत महाजन या पोलीस अधिकाऱ्यांनी जर योग्य वेळी तक्रार नोंदवून घेतली असती तर संतोष देशमुख यांचा खून झालाच नसता, असं मत धनंजय देशमुख यांनी प्रसार माध्यमांसमोर व्यक्त केलं होतं. त्यानंतर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी बीड पोलीस दलातील चार पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या. या संतोष देशमुख हत्या प्रकरणात सक्तीच्या रजेवर पाठवलेल्या प्रशांत महाजन यांचाही समावेश आहे. केजचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस निरीक्षक वैभव पाटील, केज पोलीस स्टेशनचे प्रभारी सय्यद मजहर अली अबू तालिब व पोलीस उपनिरीक्षक सुकुमार बनसोडे यांची कामात हलगर्जी झाल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आणि बदली केली. बीडमधील वाढत्या गुन्हेगारीसाठी जेवढे गुन्हेगार जबाबदार आहेत तेवढेच चुकीची पोलिसिंग देखील दोषी असल्याचं या निमित्ताने समोर आलं. दोन, संतोष देशमुख खून प्रकरणात बीडच्या निमित्ताने गृह खात्याची लक्तरे वेशीवर टांगली गेली. त्यानंतरही गृह खात्यात काही सुधारणा झाली नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलं. खुनातील मुख्य आरोप असणाऱ्या वाल्मिक कराड यांची बीड कारागृहामध्ये रवानगी केली. त्यानंतर त्याला व्ही I P वागणूक मिळत असल्याचं दिसून आलं. चिकन मटनचं जेवण, घरचा डब्बा गादीसारखा वापर करता यावा म्हणून एकट्या वाल्मिकला सहा ब्लँकेट देण्यात आली होती. पोलिसांचा वरदहस्त असल्याशिवाय वाल्मिकची एवढी बडदास्त ठेवणं शक्य नव्हतं. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी स्वतःच ही पोलखोल करून बीड पोलिसांची वाल्मिकशी असलेली लिंक उघड केली. एवढं क्रूर पद्धतीने खून करूनही मुख्य आरोपीला पोलीस व्ही I P वागणूक देत असतील तर यातून गृह खात्यात किती अनागोंदी सुरू आहे याची सर्वसामान्यांना कल्पना येते. तीन, विद्येचं माहेरघर असलेलं सुसंस्कृत पुण्यामध्ये मधल्या काळात कोयता गँगचा सुळसुळाट होता. त्या पाठोपाठ आता त्याच पुण्यात मोठ्या प्रमाणावरती ड्रग्जचे मोठे घबाड उघडकीस आले. त्याचा थेट संबंध हा आंतरराष्ट्रीय टोळीशी जुळला असल्यानं राज्यासह पुण्याचे नाव देखील बदनाम झाले. हे सर्व प्रकार आज गृह खात्याच्या बेजबाबदारपणामुळे होत असल्याचा आरोप आहे. पुण्यात आज देशभरातून शिक्षण नोकरीसाठी तरुणाई येते, मात्र आज त्या पुण्यामध्ये ड्रग्ज आणि अंमली पदार्थांच्या घटना घडतात आणि त्यामुळे पोलीस खाते झोपले आहे का असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. चार, नुकत्याच घडलेल्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात पोलिसांचा मुळशी पॅटर्न राज्यासमोर आला. वैष्णवी हगवणे केसमध्ये पोलिसांचेही हात बरबटल्याचं दिसून आलं. पोलिसांनी तात्काळ वैष्णवीच्या तक्रारीची दखल घेतली असती तर कदाचित परिणाम वेगळे दिसले असते. वैष्णवी आज आपल्यामध्ये असती, परंतु या केसमध्येही एका मोठ्या पोलीस अधिकाऱ्याचा हस्तक्षेप आढळला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या अधिकाऱ्याची चांगलीच पोलखोल केली. पैशाच्या हव्यासापोटी सुनेला आत्महत्या करण्यास भाग पाडण्याच्या मुळशीतील हगवणे कुटुंबियांचे नातेवाईक असणारे राज्याचे पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांच्यावरती गंभीर आरोप झालेत. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणापूर्वी जालिंदर सुपेकर हे विशेष महानिरीक्षक या पदावर कार्यरत होते. मात्र त्यांच्यावरती हगवणे बंधूंना अवैध पद्धतीने शस्त्र परवाना देणे आणि वैष्णवी हगवणे हिच्या तक्रारीवर कारवाई करू नये यासाठी पोलीस खात्याच्या कारभारात हस्तक्षेप केल्याचा आरोप झाला होता आणि त्यामुळे जालिंदर सुपेकर यांची तडकाफडकी बदली करण्यात आली. आता भाजप आमदार सुरेश धस यांनी देखील जालिंदर सुपेकर यांच्यावरती गंभीर आरोप केलेत. सुपेकर यांनी कारागृहातील कैद्यांकडून तीनशे कोटी मागितल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला. दुसरीकडे वैष्णवीच्या माहेरी लग्नाच्या वृत्तासाठी देखील सुपेकर यांच्या पत्नीने दीड लाख रुपये घेतल्याचं एक बँक ट्रान्झॅक्शन देखील समोर आलंय. मध्यंतरी सुपेकर यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यात त्यांनी निवेदनातून आपलं नाव वगळण्याची मागणी दुसऱ्या एका पोलीस अधिकाऱ्याकडे केली होती. सुपेकर हे हगवणे कुटुंबियांचे जवळचे नातेवाईक असल्यानं त्यांच्या हस्तक्षेपामुळे हगवणे कुटुंबियांची हिंमत चांगलीच वाढली होती. याशिवाय वाल्मिक कराड सोबत देखील जालिंदर सुपेकर यांचे चांगले संबंध असल्याचं समोर आलं होतं.
दरम्यान या सगळ्या घटनांवरती आता पर्याय काय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचा कारभार पाहत असताना गृह खात्याकडे लक्ष देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांचे कान, नाक व डोळे म्हणून गृह खात्याकडे पाहिलं जात असतं. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याचं महत्त्वाचं काम हे गृह खात्याकडे. देवेंद्र फडणवीस हे राज्याचा डोलारा सांभाळत असताना गृह खात्याकडे त्यांचं दुर्लक्ष होत असेल तर प्रॅक्टिकल विचार करून त्यांनी ही जबाबदारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे द्यावी अशी चर्चा आता होऊ लागली आहे. सत्तेत आल्यानंतर मंत्रिपदाच्या वाटपात आपल्याला गृहमंत्रीपद मिळावं अशी सुप्त इच्छा देखील एकनाथ शिंदेंची होती, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या अट्टहासामुळे त्यांना ते मिळू शकलं नाही. सध्या महायुतीमध्ये एकनाथ शिंदेपेक्षा दुसरा डॅशिंग गृहमंत्री दुसरा असू शकत नाही. गृह खात्यावर मंत्र्यांचा जसा वचक पाहिजे तसा दिसत नाही. देवेंद्र फडणवीस यांना प्रशासन उत्तम पद्धतीने हाताळता येतं यात काही शंका नाही, परंतु प्रशासनाचा रथ ओढण्यासाठी गृह खात्याच्या रूपाने असलेली चाकं देखील मजबूत असावी लागतात हे फडणवीसांना समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता या सगळ्या घडामोडींवरती जर प्रॅक्टिकली विचार करायचा ठरला तर आपत्ती व्यवस्थापन असू द्या किंवा जिथल्या तिथं निर्णय घेणं असू द्यात किंवा मग वे-, योग्य वेळी योग्य डिसिजन्स घेणं असू द्यात, हे सगळं एकनाथ शिंदे आजच्या घडीला करू शकतात असा एक प्रवाह जो आहे तो एकनाथ शिंदे यांना मानणाऱ्या समर्थकांमध्ये दिसून येतो. ते सोडा, तुम्हाला काय वाटतं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीने गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनी सांभाळलं तसं गृहमंत्रीपद त्यांना आत्ताच्या कारकिर्दीत सांभाळता येत नाहीये का? कारण जर असं होत असेल तर तुम्ही विचार करा, संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अहो आरोपी कमी आणि पोलीस आरोपी जास्त निघाले, म्हणजे कॉमन मॅन आरोपी कमी होते आणि पोलीसच आरोपी जास्त. वैष्णवी हगवणे केसमध्ये वैष्णवी हगवणेच्या दिराला, नवऱ्याला, सासऱ्याला शस्त्र परवाना पुरवण्यासाठी मदत करणारे जालिंदर सुपेकर होते असा आरोप आला. ते सध्या पोलीस महानिरीक्षक आहे. आणि मग अशा सगळ्या घडामोडींमध्ये जर पोलीसच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे असतील तर मग गृह खातं म्हणून थेट देवेंद्र फडणवीसांकडे बोट जातं. तुम्हाला काय वाटतं, देवेंद्र फडणवीसांकडची गृहमंत्रीपदाची रिप्लेसमेंट ही एकनाथ शिंदेकडे झाली पाहिजे का? व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.